आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. पुरवठा विभाग एच पी भारत व इंडियन या गॅस कंपनीचे सेल्स ऑफिसर यांनी एकत्र मिळून बाळीवेस येथील श्री अन्नपूर्णा लंच होम इथं संयुक्त कारवाई करून घरगुती गॅसचा वापर हॉटेलसाठी करताना एक गॅस टाकी पकडली. या कारवाईवेळी सर्व गॅस कंपनीचे सेल्स ऑफिसर, चार परिमंडळ अधिकारी, चार पुरवठा निरीक्षक उपस्थित होते. या पथकानं अवैध गॅस वापर ठिकाणी छापा टाकला असता त्यामध्ये एक भारत गॅस कंपनीची वापर करत असलेली भरलेली टाकी सापडली. सदर कार्यवाहीमध्ये नंदकिशोर ढोके परिमंडळ अधिकारी, प्रफुल्ल नाईक परिमंडळ अधिकारी, राजेश यमपुरे परिमंडळ अधिकारी, ज्ञानेश्वर काशीद व पुरवठा निरीक्षक सज्जन भोसले, ड पुरवठा निरीक्षक Sagar Chavan, H P C L sales officer Gautam Sagar, sales officer Raghukumar, sales officer आदींची उपस्थिती होती. दरम्यान या कारवाईमुळे सोलापूर शहरात अवैध गॅस वापरणाऱ्यांचे धाबे दणाणले. याबाबत रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्याची कारवाई सुरू असल्याची माहिती शरद शहर अन्नधान्य पुरवठा अधिकारी ओंकार पडोळे यांनी दिली आहे. मात्र सोलापूर जिल्ह्यामध्ये अनेक अवैध व्यावसायिक घरगुती गॅसचा वापर करत आहेत. सोलापूर शहरातील पुरवठा अधिकारी फक्त यांसारखे छोटे मोठे कारवाई करून मोठा पुरस्कार घेतल्यासारखं दाखवत आहेत. सोलापूर शहरातून ग्रामीण भागात हजारो छोटे मोठे व्यापारी घरगुती गॅसचा वापर करतात. लाडक्या बहिणींच्या नावावर लाडका भाऊ, लाडका बाप, लाडका नवरा गॅसचा वापर करत आहेत. त्यामुळं पुरवठा अधिकाऱ्यांनी देखावा म्हणून कारवाई न करता सरसकट सर्वांवर कारवाई करावी. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.